नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर मी म्हटलं चारशे वीस गुणिले नऊशे नव्याण्णव तर मी उत्तर सांगा, तर तुम्हाला कागद घ्यावा लागेल, पेन घ्यावा लागेल आणि क उत्तर शोधावं लागेल. मी अजून दुसरी संख्या सांगतो, सातशे सत्याहत्तर गुणिले नऊशे नव्याण्णव किती होईल? हा सुद्धा गुणाकार तुम्हाला करण्यासाठी बराच वेळ लागेल. मग मी दुसरी संख्या सांगतो तुम्हाला, तीनशे पन्नास गुणिले नऊशे नव्याण्णव, याला पण वेळ लागेल. मग ही जी नऊशे नव्याण्णवची संख्या आहे याच्या गुणाकाराविषयी काही ट्रिक आहे. तर आता आपण यापुढे एक गणिताविषयीची एक सिरीज सुरू करत आहोत व्हिडिओची, ती म्हणजे गणितातील जादू. या गणितातील जादू या सिरीजमधील आजला भाग पहिला तो म्हणजे गुणाकार. तर गुणाकार आपण पाहू. तर मी सांगितल्याप्रमाणे कोणताही एक अंक घेऊ, तीनशे त्रेचाळीस गुणिले नऊशे नव्याण्णव ही संख्या आहे. आता याचा गुणाकार करायचा असेल तर आपल्याला खूप वेळ लागतो. मग ट्रिकच्या साहाय्याने आपण कसं करू ते बघा. तर या गुणाकाराचं उत्तर आहे बघा तीन लाख बेचाळीस हजार सहाशे सत्तावन्न. किती वेळ लागला बघा, अवघ्या काही सेकंदामध्ये याचं उत्तर आलं. मग हे उत्तर कसं आलं हे मी तुम्हाला सांगणार आहे. ही जी संख्या आहे तीनशे त्रेचाळीस गुणिले नऊशे नव्याण्णव, त्याची ट्रिक अशी आहे की जी पहिली संख्या आहे तर ह्या संख्येला एकने कमी करा, म्हणजे तीनशे बेचाळीस होईल. तीनशे बेचाळीस लिहिलं तर काय करायचं, दोन्ही अंक इकडचे आणि हे समान आहेत. मग काय करायचं, तीन मधून नऊ मधून तीन वजा करायचे सहा राहिले, नऊ मधून चार वजा करायचे पाच राहिले, नऊ मधून दोन वजा करायचे सात राहिले. हेच उत्तर बरोबर. तुम्ही तपासून पहा हेच उत्तर आहे का नाही. दुसरी संख्या घेऊ, समजा कोणतीही घेऊ आपण, चार अंकी घेऊ, दोन सात चार तीन गुणिले नऊ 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 नऊ. तर आपल्या ट्रिकच्या साहाय्याने किती वेळ लागतो बघा उत्तर लिहायला. आपलं उत्तर आलेलं आहे, किती आहे उत्तर, दोन कोटी चौऱ्याहत्तर लक्ष सत्तावीस हजार दोनशे सत्तावन्न. हा गुणाकार करण्यासाठी किती वेळ लागलेला आहे आपल्याला बघा, फक्त दोन सेकंद लागलेले आहेत. आणि हे उत्तर अगदी बरोबर आहे. फक्त अट एक आहे की नऊ असला पाहिजे गुणाकार, म्हणजे म्हणजे नऊ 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 असे असले पाहिजे. शून्य असलेली संख्या घेऊ कोणती, ठीक आहे ठीक आहे, यामध्ये आता शून्य आहे. मग यापेक्षा लहान संख्या काय होईल, चारशे एकोणपन्नास आणि वजा करा पाच पाच शून्य, हा गुणाकार एवढाच येतो, चार लाख एकोणपन्नास हजार पाचशे पन्नास येतो. चारशे पन्नास एकने कमी चारशे एकोणपन्नास, आणि हा चारशे एकोणपन्नास याच्यामधून घेऊ.
आता बघा, पंचेचाळीस गुणिले नऊशे नव्याण्णव. आता इथे हा लहान आहे, हा मोठा आहे, तीन अंकी आहे, इकडे दोन अंकी आहे. मग करायचं काय? ठीक आहे, आपण अगोदरच्याच नियमाप्रमाणे पंचेचाळीसला चव्वेचाळीस करायचं. आणि आता हे एकक आणि दशक स्थान आहे, आपल्याला वजा करताना देखील एकक आणि दशक मधूनच वजा करायचं. मग वजा करताना इथे शतकला आहे का काही? नाही, तर नऊला नऊ लिहायचं आपण, नसेल तर शून्य समजून आपण नऊ लिहायचं. आता इथे चार मधून नऊ मधून चार गेले पाच राहिले, नऊ मधून हे गेले पाच राहिले, म्हणजे किती उत्तर आलं बघा, चव्वेचाळीस हजार नऊशे पंचावन्न हे आपलं उत्तर आलेलं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी नसेल त्या ठिकाणी आपण शून्य गृहीत धरून वजाबाकी करायची. बघा इकडे चार अंक आहेत, इकडे तीन अंक आहेत. करताना सेम पद्धत वापरायची, ट्रिक वापरायची. तीनशे सत्याहत्तर तर तीनशे शहात्तर करा. तीनशे शहात्तर केलं. आता वजा करताना हजार स्थानी आहे का अंक? नाही, त्यामुळे नऊला नऊ लिहा. आता बाकीचे हे तीन उरलेले आहेत ते वजा करा. नऊ मधून तीन गेले सहा राहिले, नऊ मधून सात गेले दोन राहिले, नऊ मधून सहा गेले तीन राहिले. दुसरी एक संख्या बघा, शंभर गुणिले नऊशे नव्याण्णव. आता हे शंभरचं काय करायचं आपण, एकने कमी नव्याण्णव. आता इथे दोन अंक आहे, इकडे तीन आहे, पहिला नऊला नऊ लिहा आणि याच्यामधून हे दोन वजा करून टाका, येणारं उत्तर हे बरोबर आहे तुमचं. आता याच्यामध्ये दोनचा फरक आहे, तर याचा गुणाकार कसा येतो बघा, बावीसच्या ऐवजी तेवीसच्या ऐवजी बावीस लिहा, एकने कमी. आता इथे एकक आणि दशक आहे, शतक आणि हजार आहे का? नाही, नऊला नऊ लिहा ते, आणि या दोन याच्यामधून वजा करा, सात सात. याचं उत्तर आलेलं आहे बघा दोन लक्ष एकोणतीस हजार नऊशे सत्याहत्तर. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर ट्रिकचा वापर करून गुणाकार करा आणि उत्तर मला कमेंट्समध्ये पाठवा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर शेअर करा आणि काय अडचण असेल तर कमेंट करा. हा.